मिरज येथे आयुष्य व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्राचे उद्घाटन, डॉक्टर महेश कुमार शिंदे यांचा नाविन्यपूर्ण उपक्रम. पाहूया आमचे STN Marathi news चॅनलचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. समाजातील व्यसनाधीनता कमी व्हावी व अनेक तरुणांचे जीवन सुरळीत चालावे या उद्देशाने मिरज येथे सिव्हिल हॉस्पिटल समोर आयुष्य व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू करण्यात आले आहे. नुकताच या केंद्राचा माननीय सुरेशभाऊ खाडे, पालकमंत्री, सांगली जिल्हा यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी केंद्राचे मुख्य संचालक डॉक्टर महेश कुमार शिंदे यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले. या केंद्रामध्ये व्यसनमुक्ती, लैंगिक समस्या, बाल समस्या इत्यादी समस्येवर उपचार करून समुपदेशनाद्वारे इलाज करण्यात येईल असे केंद्रप्रमुख यांच्याकडून सांगण्यात आले. या व्यसनमुक्ती केंद्राच्या उद्घाटनवेळी सांगली मिरजेतील अनेक नामवंत डॉक्टर व राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर अब्दुल कादर चमन शेख म्हणाले,
आयुष व्यसनमुक्ती केंद्र और संशोधन केंद्र याचं उद्घाटन आपले आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. आणि हे आयुष व्यसनमुक्ती केंद्र <clears throat> याच्यासाठी जे जे उद्घाटन झालेलं आहे, हे चालू करण्याचा उद्देश हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आहे की आजच्या जगात तरुण पिढीमध्ये जे झपाट्याने जे व्यसनाचे प्रमाण वाढत आहे, त्याच्यामुळे सगळे घराचे घरे आणि लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. आणि त्याच्यासाठी असं एक संपूर्ण असं व्यसनमुक्ती केंद्र की त्यांचं संपूर्ण त्याचा उपचार व्हावा, त्यांचं रिहॅबिलिटेशन व्हावं, त्यांना आणि त्यांचे जीवन आणि पूर्ण पूर्ण व्यवस्थित व्हावे, याच्यासाठी ह्याचा व्यसनमुक्ती केंद्राचा मुख्य उद्देश आहे. आणि हे कमी अल्प दरामध्ये लोकांना ही सेवा मिळावी हा उद्देश ठेवून ही सेवा सुरू करण्यात आलेली आहे.
आज आयुष व्यसनमुक्ती केंद्राचे उद्घाटन आपले महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आदरणीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आला. तर निश्चितच या ठिकाणी हा आयुष व्यसनमुक्ती केंद्रामार्फत की तळागाळातील खेडोगावी जाऊन लोकांचं व्यसन सोडवण्यासाठी हे आयुष व्यसनमुक्ती केंद्र या ठिकाणी उभा करण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्या माध्यमातून अनेक कुटुंब या ठिकाणी जे काही व्यसनाच्या आहारी जाऊन आपले या ठिकाणी कुटुंब उद्ध्वस्त होणार आहेत, ते या ठिकाणी कुटुंब वाचवण्यासाठी हा छोटासा प्रयत्न आयुष्य व्यसनमुक्ती केंद्रामार्फत या ठिकाणी करण्यात येत आहे. निश्चितच या ठिकाणी हा व्यसनमुक्तीचा काम खूप महाराष्ट्रभर या ठिकाणी जावं आणि महाराष्ट्रातील लोकांना व्यसनमुक्त होण्यासाठी हे एक प्लॅटफॉर्म या ठिकाणी मिरजमध्ये उभारण्यात आलेलं आहे. तर निश्चितच या ठिकाणी ह्या आयुष्य व्यसनमुक्त केंद्रामार्फत सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि आपलं जीवन व्यसनमुक्ती या ठिकाणी घडवण्यासाठी हे प्रयत्न करून आपलं जीवन सुखकर असे या ठिकाणी घडवून आपलं आयुष्य जगावं असे या ठिकाणी आयुष्य व्यसनमुक्ती केंद्रामार्फत मी या ठिकाणी सर्व लोकांना आवाहन करतो. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.